नमस्कार, balvishwa Marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत तीन अशा रेसिपी ज्या बाळाचं वजन पटकन वाढवतील, भूक छान वाढवतील आणि त्याचबरोबर बाळाला शांत झोप लागण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतील. या सर्व रेसिपीज तुम्ही डिनरमध्ये किंवा लंचमध्ये बाळाला देऊ शकता. पहिली रेसिपी आहे, ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे दोन तीन चमचे जी पिवळी मुगाची डाळ आहे तर ती घेतलेली आहे. ती आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून, म्हणजे डाळ शिजण्यापुरतं जेवढं पाणी आहे साधारणतः एक कप पाणी घालून तुम्हाला या कुकरमध्ये अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या करून तुम्ही हे डाळ व्यवस्थित शिजवून घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपली डाळ अगदी मऊ सॉफ्ट शिजलेली आहे, छान अशी प्युरी झालेली आहे. इकडे ब्लेंडर जारमध्ये मी बिया काढून एक स्वच्छ धुतलेलं टोमॅटो बारीक तुकडे करून घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला छान प्युरी करायची आहे. एका पातेल्यामध्ये मी इकडे तूप घेतलेलं आहे एक छोटा चमचा. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे घालायचा आहे रवा आणि हा रवा तुपासोबत खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा तुम्ही जेवढा छान भाजाल तेवढा या रेसिपीला छान असा फ्लेवर यायला मदत होईल. यानंतर ल-, रवा भाजून झाल्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती ती यामध्ये घालायची आहे आणि त्यासोबतच एक कप थंड पाणी यामध्ये घालून सतत हलवत गुठळ्या न होऊ देता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जी शिजवून घेतलेली मुगाची डाळ होती ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. मुगाच्या डाळीमुळे या रेसिपीचा हेल्दीनेस तर वाढतोच, पण त्याचबरोबर स-, चव सुद्धा उत्तम यायला मदत होते. त्यानंतर मी जिरे पावडर आणि थोडीशी हळद सुद्धा घातलेली आहे. हे तुम्ही डाळ शिजवत असताना त्यामध्ये सुद्धा घालू शकता किंवा वरून याला फोडणी सुद्धा देऊ शकता, बाळ जर आठ महिन्यापेक्षा मोठा असेल तर. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे आणि हे बाळाला देण्यासाठी रेडी आहे. भरपूर असं प्रोटीन असणारं, तेवढंच हेल्दी, टेस्टी आणि लहान बाळांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. वजन वाढीसाठी अतिशय उत्तम आहे. ही रेसिपी तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये बाळाला देऊ शकता. त्यानंतरची दुसरी रेसिपी आहे, ही सुद्धा रेसिपी अतिशय झटपट बनते. शिवाय ही रेसिपी तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन मोठे चमचे चुरमुरे, त्यानंतर दोन मोठे चमचे घेतलेले आहेत मखाणे आणि याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत दोन मोठे चमचे ओट्स. जर तुम्ही हे मोठ्या प्रमाणामध्ये बनवत असाल तर समप्रमाणामध्ये हे तिन्ही क्वांटिटी घेऊ शकता. याचं कोणतंही असं फिक्स प्रमाण नाहीये. हे आपल्याला ड्राय रोस्ट थोडा वेळ करून घ्यायचं आहे, कारण मखाणे आहे किंवा चुरमुरे आहे हे थोडेसे मऊ पडतात आणि, अ, ते थोडे कुरकुरीत व्हावेत यासाठी मी हलकेसे हे गरम करून घेतलेले आहे. थोडेसे गरम झाले, थोडासा कुरकुरीतपणा आला की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक चमचा तूप आणि तुपासोबत सुद्धा साधारणतः पुढचा एखादा मिनिट तुम्हाला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान असं आपलं हे परतलं गेलेलं आहे. हे एका प्लेटमध्ये घालून आपल्याला आता थंड करायला ठेवायचं आहे. यानंतर मी त्याच कढईमध्ये अजून एक चमचा तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स आता रोस्ट करायचे आहेत. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट पावडर असेल तर ती यासोबत रोस्ट करू शकता. मी इथे, अ, चार काजू, चार बदाम आणि चार पाच पिस्ता असं घेतलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये आणखी काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तेही घालू शकता आणि सोनेरी रंग येईपर्यंत हे तुम्हाला तुपासोबत छान भाजून घ्यायचे आहेत. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अतिशय हेल्दी आणि खूप महत्त्वाचा असा पदार्थ, तो म्हणजे पनीर. हे पनीर मी हाताने थोडंसं चुरून घेतलेलं आहे आणि हे राहिलेल्या तुपासोबत आपल्याला अगदी थोडा वेळ रोस्ट करायचा आहे. खूप जास्त रोस्ट करायचं नाही, नाहीतर हे थोडंसं चिवट बनतं आणि जी लहान बाळं लहान मुलं खाऊ शकत नाहीत. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक कप पाणी. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे, जेवढ्या क्वांटिटीमध्ये हे बनवायचं आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे पनीर आपल्याला पाण्यासोबत आता मिक्स करायचं आहे. इकडे आपण जे भाजून घेतलेले इन्ग्रेडियंट होते ते थंड झालेले आहेत. त्यामध्ये मी थोडीशी वेलची आणि ड्रायफ्रूट घालून हे ब्लेंडर जारमध्ये छान अशी याची पावडर करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपली व्यवस्थित अशी ही अगदी सुटसुटीत पावडर तयार झालेली आहे. ही जी पावडर आहे हे तुमचं एक इन्स्टंट असं सेरेलॅक आहे, जे तुम्ही प्रवासामध्ये अगदी थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करून किंवा थोड्या कोमट पाण्यामध्ये मिक्स करून हे बाळाला देऊ शकता. बाळासाठी अतिशय हेल्दी ऑप्शन आहे. हे मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून एक महिन्यापर्यंत तुम्ही काचेच्या हवाबंद डब्यामध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. आता हे जे इन्स्टंट सेरियल आहे, सेरेलॅक आहे, हे मी दोन ते तीन चमचे घेतलेले आहे आणि जे आपण पनीरसोबत पाणी उकळायला गरम करायला ठेवलं होतं तर त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्यानुसार कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार ह्या पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जेव्हा तुम्ही प्रवासामध्ये असता तर त्यावेळी हे शिजवण्याचं शिजवण्याची गरज नाही, तुम्ही आहे असं सुद्धा कोमट पाण्यामध्ये मिक्स करून हे बाळाला देऊ शकता. थोडा वेळ तुम्हाला हे पनीरसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुम्हाला हे पनीर यामध्ये ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि अशी आपली ही झटपट खीर तयार होते. आता यामध्ये आपण गोडवा आणण्यासाठी काहीही घातलेलं नाहीये. आता जर बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता अगदी थोडासा मध, म्हणजे एक चमच्यापर्यंत मध घालायचा आहे. मध घालत असताना मिश्रण हे तुम्हाला अगदी कोमट ठेवायचं आहे, अगदी गरम या खीरमध्ये तुम्हाला मध घालायचा नाही. एक वर्षापेक्षा लहान बाळ असेल तर तुम्ही खजूरचं सिरप किंवा गुळाची पावडर थोडीशी ॲड करू शकता त्या किंवा एखाद्या गोड फळाची प्युरीसुद्धा यामध्ये घालू शकता. ही रेसिपीसुद्धा तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये बाळाला देऊ शकता. त्यानंतरची पुढची रेसिपी आहे ही सुद्धा अतिशय हेल्दी आहे, बाळाला संपूर्ण पोषण देणारी अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी एका कुकरमध्ये घेतलेला आहे एक चमचा तूप. तुम्ही इथे बटर किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये मी अगदी थोडेसे घातलेले आहेत जिरे. जिरे छान फुलले किंवा तडतडले की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत काही भाज्या. आता भाज्यामध्ये ज्या तुमच्या घरामध्ये उपलब्ध असतील त्या सर्व भाज्या यामध्ये घालू शकता. मी ते घातलेलं आहे फ्लॉवर, त्यानंतर बटाटावरचे सालं काढून घेतलेले आहे, टोमॅटो बिया काढून घेतलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक तुकडे केलेले आहेत. त्यानंतर गाजर इथे एक छोटंसं घेतलेलं आहे, हिरवे मटार घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं बीट. बीटसुद्धा बाळासाठी खूप जास्त हेल्दी असतं, बाळाचं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी.
थोडीशी पालक यामध्ये घातलेली आहे आणि त्यानंतर कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचा तरी काही हरकत नाही. या सगळ्या भाज्या आता तुपासोबत थोडा वेळ तुम्हाला रोस्ट करून घ्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्या घालायलाच हव्यात असं नाही, घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे काळी मिरीची पावडर घालायची आहे, ज्यामुळे टेस्ट छान येते. थोडीशी धणे पावडर मी इथे घातलेली आहे. मुलं मोठी असतील किंवा थोडंसं तिखट खात असतील तर तुम्ही गरम मसाला घालू शकता. हलकंसं हिंग तुम्हाला घालायचं आहे. बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल तर थोडंसं मीठ तुम्हाला घालायचं आहे आणि हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपण घालणार आहोत थोडीशी हळद आणि हे थोडंसं पाणी घालून तुम्हाला हे शिजवायचं आहे. साधारणतः एक ग्लास मी पाणी इथे घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार ठेवू शकता. हे एक ग्लास पाणी हे अगदी परफेक्ट आहे. तुम्ही ज्या पद्धतीने भाज्या घेत आहेत त्यानुसार याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. त्यानंतर अगदी थोडीशी मी यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे मोड आलेले हिरवे मूग होते ते सुद्धा यामध्ये घातलेले आहेत. हिरवे मूग सुद्धा लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर असतात. त्यानंतर आपल्याला हे झाकण लावून साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या सगळ्या भाज्या आहेत या अगदी मऊ शिजतील. तुम्ही ते पाहू शकता, या सगळ्या भाज्या अगदी खूप छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. जे बाळ सहा सात महिन्याचं आहे किंवा चावून खात नाही किंवा नुकताच तुम्ही बाळाला वरचा आहार सुरू केला आहे, अशा बाळाला हे जे सूप आहे, जे वरचं पाणी आहे, हे फक्त तुम्ही बाळाला जरी दोन तीन चमचे दिले तरी सुद्धा ते बाळासाठी खूप जास्त हेल्दी ऑप्शन ठरतो. जे बाळ आठ महिन्यापेक्षा मोठं आहे अशा बाळाला मॅशरच्या साहाय्याने हे मॅश करून तुम्ही भात असेल किंवा आणखी काही पदार्थ असतील तर ते देऊ शकता किंवा या पद्धतीने ब्लेंडर जारमध्ये ब्लेंड करून हे सूपच्या स्वरूपामध्ये सुद्धा बाळाला देऊ शकता. रात्री असेल किंवा लंचमध्ये बाळासाठी हा एकदम परफेक्ट असा मेन्यू आहे, बाळाच्या वजन वाढीसाठी, भूक वाढीसाठी किंवा बाळाला संपूर्ण पोषण देण्यासाठी. तर कशा वाटल्या या रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you.